क्वार्टर फायनलला प्रथम
सुटला सुटला या मैदानातला सेमी क्रमांक दोन सुटला आणि दोन मध्ये पुन्हा एका एकदा आठ गाड्यांच्या मध्ये या ठिकाणी काटाकीर लढत पाहायला मिळते.
आता हो घ्या.
कोण होणार फायनल साठी पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावर बसणारा मर्दानी व्याख्या. सुंदर गाड्यांच्या सुंदर लढत आणि या ठिकाणी अक्षय ड्रायव्हरचं पुन्हा एकदा निर्वाद वर्चस्व.
सेमी तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी तीनचा निकाल तास क्रमांक सेमी दोनचा निकाल तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी वादळ ग्रुप सिद्धेश्वर कोरोली आ या गाडीचा प्रथम क्रमांकाला. मालक बैलांची नावं सांगून जा.
सुंदर अशी गाडी पळाली लारा आणि वादळची गाडी. सुंदर गाडी या ठिकाणी फायनल साठी पात्र गेली अक्षय ड्रायव्हर हरपळवाडीकरांनी.
उजवीला पळाला.
आकाश आकाश शेठ आणि लालासाहेब पाटील यांच्याकडून सुंदर गाडी आणली वादळ आणि लाराची गाडी. त्याबद्दल या ठिकाणी अक्षय ड्रायव्हरला एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. अक्षय ड्रायव्हर आपलं बक्षीस तिकडेच घ्या.
चला वेळ लावू नका. सेमी.